सर, माझं पोट साफ होत नाही रोज, काहीतरी उपाय सांगतात का मला?
मी तुम्हाला तुमच्या चार मिस्टेक सांगतो आहे. त्या मिस्टेक्स तुम्ही जर दूर केले तर तुमचं कॉन्स्टिपेशन हे कायमचं बरं होईल. पहिली मिस्टेक, तुम्ही रात्री खूप उशिरा जेवतात आणि तेही खूप हेवी जेवण करतात. रात्री नऊ वाजेनंतर तळलेली पदार्थ खाल्ली तर तुमचं डायजेशन प्रोसेस अतिशय स्लो होते. यामुळेच तुम्हाला हा प्रॉब्लेम आहे. म्हणून डिनर तुम्ही सात ते आठच्या दरम्यानच केलं पाहिजे आणि डिनर नंतर एक दहा मिनिटं वॉक पण केलं पाहिजे. दुसरी मिस्टेक, तुम्ही फायबर कमी खातायत आणि जंक फूड जास्त खातायत. यामुळे इंडायजेशन होऊन कॉन्स्टिपेशन होतं आणि त्यामुळे स्टूल हार्ड होत आहे. यावर बेस्ट सोल्युशन आहे, तुमच्या आहारामध्ये तुम्ही गाजर, पालक, पेरू, सफरचंद, डाळिंब आणि पपईचा समावेश करायला हवा. तिसरी मिस्टेक, तुमचं पाणी पिण्याचं प्रमाण हे कमी आहे. यावर बेस्ट सोल्युशन असं आहे की तुझ्या वजनानुसार तुझ्या शरीराची पाण्याची गरज तुला पूर्ण करायची आहे. आता तुमचं वजन हे ऐंशी किलो आहे, म्हणजे ऐंशीला जर दोनने डिव्हाइड केलं तर ते युनिट येतं चाळीस आणि त्या चाळीसच्या पुढे जर दोन शून्य लावले तर तेवढं मिलीलिटर पाणी म्हणजे चार हजार मिलीलिटर म्हणजे चार लिटर पाणी तुमच्या शरीराला आवश्यक आहे. चौथी आणि शेवटची मिस्टेक जी आहे, तुम्ही उठल्या उठल्या मोबाईल बघत असतात. यामुळे सकाळी उठल्या उठल्या तुमचा पहिला मेंदूचा जो फोकस आहे तो शरीरावर न येता, तुमच्या बॉडीवर न पडता तो दुसरीकडे डायव्हर्ट होतो आणि त्यामुळे होतं असं की कॉन्स्टिपेशन किंवा इतरत्र आजार व्हायला मदत होते. यावर बेस्ट सोल्युशन असं आहे की तुम्ही सकाळी उठल्या उठल्या जर योग, प्राणायाम आणि मेडिटेशन केलं तर ह्या सगळ्यातून तुम्हाला मुक्तता मिळेल. ह्या गोष्टी तुम्ही फॉलो करा आणि तुमच्या कॉन्स्टिपेशनपासून तुम्ही कायमची मुक्तता मिळवा.